नमस्कार, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत. आज आपण इथे जेवणाची लज्जत वाढवणाऱ्या मस्त अशा दोन खमंग चटण्या बघणार आहोत. त्याच्यामध्ये एक आपण छान अशी कारळाची चटणी एक बघणार आहोत. मस्त अशी खमंग आपली ही कारळाची चटणी इथे बनलेली आहे. त्याच्याबरोबरच आपण सुक्या खोबऱ्याची चटणी बघणार आहोत. जेवणाची लज्जत वाढवणाऱ्या मस्त अशा दोन चटण्या आज आपण इथे कमीत कमी वेळामध्ये अगदी कमीत कमी साहित्यामध्ये बघणार आहोत. छान अशा मस्त चटपटीत आपल्या ह्या दोन चटण्या असणार आहेत. मस्त अशी कारळाची चटणी आणि शेंगदाण्याची चटणी. चला तर मग कृतीकडे वळूयात वेळ वाया न घालवता. इथे मी सुके खोबऱ्याचे असे काप करून घेतलेले आहेत. एकदम पातळ असे हे काप मी करून घेतलेले आहेत, म्हणजे मिक्सरला ते व्यवस्थित असे बारीक होतात. धने घेतलेले आहेत दोन चमचे, दोन चमचे तीळ घेतलेले आहेत, लसणाच्या आठ ते दहा पाकळ्या आणि एक चमचा जिरे घेतलेले आहे. एवढे जिन्नस मी इथे खोबऱ्याची चटणी बनवण्यासाठी घेतलेले आहेत. इथे गॅसवर मी एक पॅन ठेवलेला आहे गरम होण्यासाठी. पॅन गरम झाल्यानंतर याच्यामध्ये हे जिन्नस घालून घ्यायचे आहेत. तयार करून घेतलेले जे जिन्नस आहेत ते मीडियम गॅस करून खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम कमी जास्त करत हे छान असे खरपूस आपण भाजून घेणार आहोत. एक दोन मिनटं छान असे भाजल्यानंतर हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. नंतर त्याच पॅनमध्ये सुकं खोबरं आपण भाजून घेणार आहोत. खोबरं भाजताना जास्त डार्क भाजायचं नाही, अगदी हलकासा ब्राऊन कलर येईपर्यंत एक ते दोन मिनटं आपण हे खोबरं भाजून घेणार आहोत. गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची आहे. अशा प्रकारे एकदम हलकासा ब्राऊन कलर आलेला आहे. नंतर आपण हे खोबरं काढून घेणार आहोत. आता काढून घेतलेले जे जिन्नस आहेत हे आपण थंड होण्यासाठी एक पाच मिनटं साईडला ठेवून देणार आहोत. पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये थंड झाल्यानंतर सुकं खोबरं आणि भाजून घेतलेले जिन्नस घालून घ्यायचे आहेत. आता याच्यामध्ये आपल्या आवडीनुसार तिखट कमी जास्त तुम्ही टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी तीन चमचे लाल मिरची पावडर टाकलेली आहे, एक चमचा मीठ टाकलेला आहे. आता हे आपण मिक्सरला जाडं भरडं असं वाटून घेणार आहोत. जास्त बारीकही नाही आणि जास्त भरडही नाही, अशा प्रकारे चटणी जशी असते त्या प्रकारे आपण हे वाटून घेणार आहोत. मिक्सर कमी जास्त कमी जास्त करत ही चटणी आपण वाटून घेणार आहोत. एका बाउलमध्ये ही चटणी मी काढून घेणार आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता अशा प्रकारे रवाळ अशी ही मी चटणी मिक्सरला वाटून घेतलेली आहे. आता इथे मी कारळाची चटणी बनवणार आहे. इथे मी गॅसवर पॅन ठेवलेला आहे गरम होण्यासाठी. पॅन गरम झाल्यानंतर याच्यामध्ये हे कारळ घालून घ्यायचे आहेत. एक चमचा जिरे याच्यामध्येच घालायचे आहे. लसणाचे एक दहा बारा पाकळ्या घालून घेणार आहे. धने घालणार आहे एक चमचा. आता हे सर्व आपण भाजून घेणार आहोत. एकदम गॅसची फ्लेम कमी जास्त करत हे छान असं आपण भाजून घेणार आहोत. एक ते दोन मिनटं मी खरपूस असं आपण हे सर्व भाजून घेणार आहोत.
छान असं खरपूस भाजल्यानंतर एका ताटामध्ये मी सर्व थंड होण्यासाठी ठेवून देणार आहे. एक चार ते पाच मिनटं व्यवस्थित हे सर्व जिन्नस आपण थंड करून घेणार आहोत. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व जिन्नस काढून घ्यायचे आहेत. आवडीप्रमाणे तिखट टाकून मीठ टाकून हे मिक्सरला बारीक असं वाटून घ्यायचे आहे. कारळाची चटणी वाटताना थोडीशी बारीकच वाटायची आहे, अगदी रवाळही वाटायची नाही. तर इथे तुम्ही पाहू शकताय मस्त अशा दोन्ही चटण्या आपल्या वाटून झालेल्या आहेत. छान अशा खमंग चटपटीत टेस्टी अशा आपल्या चटण्या बनलेल्या आहेत. तुम्ही इथे पाहू शकताय कारळाची चटणी मस्त अशी एकदम रवाळ अशी वाटली गेलेली आहे. छान अशी आपली चटण्या दोन्हीही इथे बनवून तयार झालेल्या आहेत. खोबऱ्याची चटणी देखील मस्त अशी एकदम छान अशी वाटली गेलेली आहे. तुम्ही ते पाहू शकताय मस्त अशा सुटसुटीत छान अशा आपल्या ह्या चटण्या बनलेल्या आहेत. जेवणाची लज्जत वाढवणाऱ्या दोन्ही चटण्या आपल्या खमंग अशा बनलेल्या आहेत. गरम गरम भाताबरोबर, गरम गरम चपातीबरोबर किंवा गरम गरम भाकरीबरोबर वरून चटणी तुम्ही सर्व करू शकता. छान अशा मस्त चटपटीत आपल्या ह्या चटण्या इथे बनवून तयार झालेल्या आहेत. कसा वाटला आजचा हा व्हिडिओ कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.